माझ्या राजीनाम्याबद्दल विचाराल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हेच निर्णय घेतील, तेच आपल्याला सांगतील असं धनंजय मुंडे का सांगत आहेत वारंवार? त्याचा प्रत्यंतर अजितदादा पवार यांनी आपल्या कृतीतून दिलेला आहे. आणि धनंजय मुंडे यांना कोणत्याही स्थितीमध्ये आपण मंत्रिमंडळात ठेवायचंच आहे असा जणू निर्धार केल्याचा अजित पवार यांनी beed जिल्हा नियोजन मंडळाची बैठक आणि त्यांच्या पक्षाची बैठक या निमित्ताने दाखवून दिलेला आहे. आता धनंजय मुंडे यांनी अशी काय जादू केलेली आहे फडणवीस आणि पवार यांच्यावर, काय नेमकं कारण आहे? इतकं सगळं उघडपणे आपल्याच पक्षाचे सदस्य म्हणजे भारतीय जनता पक्षाचा आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार टीका करत असताना त्याला का सांभाळलं जात आहे आणि त्यांना का एंटरटेन केलं जात आहे धनंजय मुंडे यांना, हा प्रश्न आहे. आणि मग ती आमदारकी बात अशी काय आहे? कोट्यावधीच्या घोटाळ्यासंदर्भात जाहीरपणे आरोप केले जात आहेत. सुरेश धस यांनी पुराव्यानिशी तो पेन Drive अजित पवार यांच्या हातामध्ये दिलेला आहे. आणि मग सुरेश धस यांनी जे लोकांच्या मनातले प्रश्न मांडण्याचं ठरवलेलं आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांची क्रूर हत्या आणि धनंजय मुंडे यांच्याकडून केले जाणारे सगळे आर्थिक घोटाळे म्हणजे पूर्ण त्याचा पंचनामा जाहीरपणे त्यांनी केलेला आहे. या कामाचं बक्षीस अजितदादा पवार यांनी त्यांना आज दिलेलं आहे. प्रकाश सोळंके यांना देखील बक्षीस दिलेलं आहे. प्रकाश सोळंकेंनी सांगितले की जे काम दिले जातात तर कार्यकर्त्यांना एंटरटेन करायचं असतं, दहा दहा लाख रुपयांची कामं दिली जातात ज्याच्यातून काहीच साध्य होत नाही आणि उधळण केली जाते. आता प्रकाश सोळंके आणि सुरेश धस यांना अजित पवार यांनी बक्षीस दिलेलं आहे. ते बक्षीस असं आहे की त्यांना आता यापुढे नियोजन मंडळाच्या बैठकीत केवळ बसता येणार आहे आणि दोन्ही पक्ष भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांच्या वतीने जे सदस्यत्व दिलं जातं नामनिर्देशित पक्षाच्या वतीने, ते आता सुरेश धस आणि सोळंके यांचं काढून घेण्यात आलेलं आहे आणि त्याऐवजी नमिता मुंदडा यांना ते देण्यात आलेलं आहे, विजयसिंह पंडित यांना ते देण्यात आलेलं आहे. आणि या एकूणच विषयी आपण थेटपणे अगदी खुल्यापणाने चर्चा करणार आहोत.
देवेंद्र फडणवीस यांच्या मनामध्ये काय, अजित पवार यांच्या मनामध्ये काय आहे? आणि दोघेही राजकीय नेते, दिग्गज राजकीय नेते हे आध्यात्मिक क्षेत्राकडे जास्त वळालेले आहेत आणि त्या आध्यात्मिक क्षेत्राकडून त्यांना जे मार्गदर्शन केलं जातं त्यानुसार आता ते धनंजय मुंडे यांच्या निमित्ताने उठलेली वादळ कशी शमवायची त्यासंबंधी आडाखे आखत आहेत, त्याप्रमाणे कृती करत आहेत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थ पत्रकारिता म्हणून आपण येथे चर्चा करत असतो. हे बघा, गेले दीड दीड महिना धनंजय मुंडे हे आरोपीच्या पिंजऱ्यात आहे, परंतु तो जो आरोप आहे तो राजकीय वैमनस्यातूनच केला जातोय. मला टार्गेट केलं जात आहे. माझा त्या हत्येच्या संबंधी किंवा खंडणीच्या संबंधी कसलाही संबंध नाही. असं असताना मला टार्गेट केलं जात आहे, माझ्यावर मीडिया ट्रायल केली जाते, असा शंखनाद धनंजय मुंडे करत आहे आणि त्या शंखनादाला अतिशय सूरमयरित्या अजित पवार ऐकून घेत आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत अजित पवार हे निर्णय घेतील. आता दिल्लीला जाऊन आले धनंजय मुंडे, दिल्लीला जाऊन आले, ते केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्र्यांना भेटून आले. महाराष्ट्रासाठी कसं कसा पुरवठा केला पाहिजे, किती अजून शे कोटीने ते वाढ झाली पाहिजे असं ते सांगून आलेलं आहे. आणि हे काम करावं लागतं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. आपापल्या खात्याची कामं केली पाहिजेत. म्हणजे बघा, सह्याद्री विश्रामगृहावर शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाच्या संदर्भात मी भेटलेलो आहे मुख्यमंत्र्यांना, असं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. आणि आता ते जाऊन आलेले. मग फडणवीसही एकाच वेळेला, फडणवीस आणि मुंडे हे एकाच वेळेला दिल्लीमध्ये. आता फडणवीस म्हणतात की आमची काही तशी भेट झालेली नाही. म्हणजे आता ते काय समजायचं ते समजून घ्या, बिटवीन the line किंवा पडद्यामागचं काय चाललेलं असतं ते समजून घ्या. कारण अजित पवार हे सर्वप्रथम धनंजय मुंडे यांच्याविषयी काय करायचंय आणि मी काय करणार आहे याची सगळी नीती सांगण्यासाठी गृहमंत्री amitshah यांना जाऊन भेटले होते. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मार्गदर्शन शिबिर mumbai ला झालं. त्याच्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शिबिर देखील झालं की मंत्र्यांनी कशी वर्तणूक ठेवली पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या संदर्भात देखील संघाच्या बैठकीमध्ये गुप्त चर्चा झाली, चिंतन झालेलं आहे की काय करायचं. हे सगळं असं असताना देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना सांभाळायचं ठरवलेलं आहे. त्याची कारण काय हे मात्र अद्याप अजून बाहेर आलेलं नाही. मग धनंजय मुंडे यांनी काय त्यांना सांगितलेलं आहे दोघांना, असं काही राजकीय म्हणजे माझा जर राजकीय दृष्ट्या प्राण जाणार असेल, मी जर धोक्यात असेल तर मला तोंड उघडावं लागेल असं काही ते बोललेलं आहेत का? आणि तशीच लोकांना आता शंका यायला लागलेली की फडणवीस आणि अजित पवार यांना धनंजय मुंडे यांनी पेचात टाकलेलं आहे आणि कोणतं तरी गुप्त बातम्या मी बाहेर काढीन नाही तर असा दम दिला की काय याची शंका आहे. आणि तसं येन यावी अशा पद्धतीचं वातावरण सध्या दिसतंय. आता बघा, त्र्याहत्तर कोटींपेक्षा जास्त रक्कम कुठलंही काम न करता आपल्या पालकमंत्री पदाच्या काळात धनंजय मुंडे यांनी उचललेली आहे. मग रस्ते, सार्वजनिक बांधकाम खातं, त्याच्यामध्ये कुठला कार्यकारी अभियंता पाहिजे, उप अभियंता कोणता पाहिजे, कनिष्ठ अभियंता कोणता पाहिजे, हे सगळं ठरवलं जातं. पालकमंत्र्याला तेवढे अधिकार असतात. अंबाजोगाई जो विभाग आहे त्याच्या अंतर्गत परळीतल्या रस्त्यांचं काम, मग काही पेमेंट काढायचं, मग कोण गौरीशंकर स्वामी हे कार्यकारी अभियंता रजेवर आहेत का, आजारी आहेत का, मग एक दिवस काय करायचं, मग संजय मुंडे यांना कार्यकारी अभियंता करायचं. मग त्यांनी काय करायचं, एका दिवसामध्ये सोळा कोटी रुपयाचं बिल काढायचं. आणि जी कामं ज्याला जिल्ह्याची प्रशासकीय मान्यता नाही असे सत्तावन्न कामं त्याचे देखील बिलं उचलायचे, बोगस बिलं उचलायचे, असे अनेक प्रकार झालेले आहेत. आणि ती सगळी माहिती सुरेश धस यांनी पेन ड्राईव्ह मध्ये अजितदादा पवार यांना देण्यापूर्वी प्रसार माध्यमांना दिलेली आहे. आता सुरेश धस एवढं धाडस का करत आहेत असा एक प्रश्न आहे, कारण ते भारतीय जनता पार्टीचे आहेत. फडणवीस यांनी संमती दिल्याशिवाय ते असं काही करणार नाही. मग ते करणार नाहीत, मग फडणवीस थेट कारवाई का करत नाही? कारण की बघा, संघाचं शिबिर, मोदी हे काय सांगतात, काय सांगतात हे की आमदारांनी बदल्यापासून वगैरे अशा फायली घेऊन फिरू नये, आपलं काम करावं, स्वतः म्हणजे आदर्श उभं करावा लोकप्रतिनिधी म्हणून. आता बघा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, घड्याळ चिन्ह आहे, गुलाबी ढंगाचा प्रचार चालू असतो. आणि मग आता त्यांनी ठरवलं की ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीची आध्यात्मिक आघाडी आहे त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसची आता आध्यात्मिक आघाडी स्थापन केली जाते. त्याच्यामध्ये अमृत देखील एक मंच स्थापन केला जातोय. खुल्या वर्गातील चव्वेचाळीस जातींना समोर सोबत घ्यायचं आहे, सगळ्या ओबीसी वगैरे हे सगळं एकत्र करायचं आहे, आध्यात्मिक आपण विचार करायचा. दुसरीकडे काय करायचंय, की आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारानुसार कारभार करायचा आहे, आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला काम करायचं आहे, फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी आपल्याला जपायची. आणि मग असं हे सगळं कानमंत्र त्यांनी beed जिल्ह्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना आज दिलेलं आहे. beed जिल्ह्यातली जिल्हा कार्यकारिणी आपण का बरखास्त केली हे मात्र याच्यावर काही ते बोललेले नाही. आता आपला विष्णू चाटे जो तालुक्याचा एक अध्यक्ष होता, त्यांनी चव्वे सेहेचाळीस कोटी रुपये उचलले त्याच्या नावावर, parli नगर परिषदेमधून रस्त्याचे कामं करून देतो म्हणून. ते पैसे कुणाकडे गेलेले? वाल्मिक कराडकडे गेलेले का म्हणजे धनंजय मुंडे यांच्याकडे गेले, कुणाकडे गेलेले आहेत ते पैसे? काय झालेलं आहे ते? अशी कितीतरी उदाहरणं सुरेश धस मांडत आहेत, भर चौकामध्ये सांगत आहेत, प्रसार माध्यमांना ते सांगत आहेत. म्हणून त्यांना शिक्षा दिली. आता जिल्हा नियोजन मंडळामध्ये हाताची घडी तोंडावर बोट तुम्ही ठेवायचं, बाहेर तुम्हाला बोलायचं ना मग बिनधास्त बोला, आणि तुम्ही कितीही बोलला, आमच्या विरुद्ध कितीही मीडिया मीडिया ट्रायल झाली तरी आम्ही ऐकणार नाही. आम्हाला जे करायचं ते आम्ही करतोय. आणि आता रिव्हॉल्वर हवेत उडवायचं नाही, तुमच्याकडे लायसन्स असेल तर ते कमरेला ठेवा, बाकीच्या कामासाठी वापरा, असं त्यांनी सांगितलेलं आहे. खंडण्या तर अजिबात मागायचं नाही हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या वाल्मिक कराडच्या निमित्ताने जी काही एस I T C I डीने जी काही चौकशी केली त्याच्यामध्ये चोवीस ते चाळीस पदाधिकाऱ्यांची चौकशी झाली त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची. याच्याबद्दल ajitpawar हे काही बोललेले नाहीत, ते बोलणार पण नाही. त्यांनी एक शुद्धीकरणाची मोहीम आता आपल्या पक्षामध्ये राबवायचं ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी कसं केलं पाहिजे, बातम्या काय येतात ते त्याच्याकडे दुर्लक्ष कसं केलं पाहिजे, मग धनंजय मुंडे कसं काम करत आहेत, वावटळ कशी थांबवलेली आहे, त्याचा प्रशस्तीपत्र द्यायचं. जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये माजी पालकमंत्री म्हणून त्यांना बाजूला बसवलं, पंकजा मुंडे यांना बसवलं. या बसवण्यामध्ये कुणाचाही आक्षेप असायचं काही कारण नाही, ते तुमचा अधिकार आहे आणि त्यांनी ते काम केलेलं आहे, ते लोकप्रतिनिधी त्यांना बसवलं पाहिजे. मग त्यांचा जसा सन्मान केला जातो, मग प्रकाश सोळंके जे खरं बोलत आहेत, आता प्रकाश सोळंके यांना स्वतः पालकमंत्री व्हावं वाटत होतं, ते जर पालकमंत्री झाले असते तर मग त्यांना काही धनंजय मुंडे हे कोणाला दहा दहा लाख रुपयाची कामं देतात असं काही त्यांना दिसलं नसतं. मग त्यांनी आपलं मग त्यांनी पण एकदम थाटामाटात आता ajitpawar जसं म्हणतील, जसं मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे मी पालकमंत्री म्हणून काम करेल असं प्रकाश सोळंके यांनी म्हटलं असतं, परंतु त्यांना ते करण्यात आलेलं नाहीये. मग आता धनंजय मुंडे यांच्यावर जर आपल्याच पक्षाचा एक सदस्य, जबाबदार अनुभवी सदस्य एवढ्या मोठ्या प्रमाणात आरोप करतोय, मग तरी धनंजय मुंडे का पाहिजेत अजित पवारांना? प्रश्न हा सगळ्या maharashtra ला पडलेला आहे. अजून त्याच्यामध्ये की काय आपण संस्कार कसे केले पाहिजेत, कसं सांभाळलं पाहिजे, याचे सगळे शिबिर वगैरे ते सगळं आहे.
म्हणजे ज्या परळी औष्णिक केंद्रामध्ये ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या अंतर्गत धनंजय मुंडे यांची कागदपत्रे अंजली दमानिया यांनी थेट दिलेली आहेत, मुख्यमंत्र्यांना दिलेली आहेत, अजित पवारांकडे दिलेली आहेत, त्याचं काही नाही, त्याचं आम्ही बघू, हे सगळं करायचं आहे. त्या परळी औष्णिक केंद्राची कोनशिला ही यशवंतराव चव्हाणांनी त्यावेळेला एकोणीसशे एकाहत्तर वगैरे त्या, त्या साली ते ठेवलेली होती. आज त्या राखेतून जे काही सोनं सगळं तयार केलं जात आहे त्याचे धनी कोण कोण आहेत आणि वाल्मिक कराड बरोबर धनंजय मुंडे सुद्धा कसे आहेत हे सगळं सिद्ध झालेलं आहे, कागदोपत्री ते सगळं आलेलं आहे, तरी राजीनामा घ्यायचा नाही. आणि तो का घ्यायचा नाही हे देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील यांना चांगलं ठाऊक आहे. परळीमधली जनता असेल, beed जिल्ह्यामधली असेल, marathwada तली असेल, maharashtra तली जनता असेल, हे सगळं बघतीये, निमूटपणे बघतीये. आणि लोकांची कामं केली पाहिजे, जनसामान्यांना न्याय दिला पाहिजे वगैरे ते सगळं असं बोललं जात आहे. आता प्रत्येक गोष्टीमध्ये पीक विमा घोटाळा, वाळू घोटाळा, राख घोटाळा, किती घोटाळे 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 सगळे बाहेर काढून देखील धनंजय मुंडे हे आपला नैतिकता म्हणून ते राजीनामा द्यायला तयार नाहीत. आणि त्यांनी जे कवच त्यांच्या भोवती उभं केलेलं आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं आहे आणि ते त्यांना कवच का पुरवलं जात आहे हाच प्रश्न कायमसाठी या क्षणाला तरी उरतोय. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.